बीड लोकसभा मतदारसंघातील केज तालुक्यातील चिंचोली माळी या ठिकाणी लोकसभेचं मतदान सुरू आहे. आपण बघू शकता, शांततेमध्ये या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदारांनी एवढ्या उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी बाहेर पडणं ही एक चांगली गोष्ट आहे. मोठ्या प्रमाणात इथं रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. चिंचोली मतदारसंघातील बूथ क्रमांक तीनशे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहू शकतोय, मतदानासाठी नागरिकाच्या खूप मोठ्या रांगा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खरं तर आपण बघू शकताय, मतदानाच्या प्रतीक्षेत असलेले हे नागरिक मतदानाच्या रांगा लावून या ठिकाणी उभे आहेत. वेळ लागतो आहे मतदान प्रक्रियेला, त्यामुळं कदाचित या रांगा अधिक वाढलेल्या आहेत. सकाळी सातपासूनच या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे महिलांचा सहभागी आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसतोय. पुरुष मंडळींनी आपण बघू शकताय, चिंचोली केज तालुक्यातील चिंचोली माळी मतदारसंघातील बूथ क्रमांक तीनशे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया सुरू आहे. मतदानासाठी नागरिकांच्या खूप मोठ्या रांगा या ठिकाणी दिसत आहेत. विशेष म्हणजे प्रशासनाच्या वतीनं योग्य बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि मतदान प्रक्रिया शांततेमध्ये या ठिकाणी सुरू आहे. सकाळी सात वाजलेपासून या ठिकाणच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आता दुपारी एकच्या आसपास या ठिकाणी मतदान प्रक्रिया आपण बघत आहोत. मोठ्या प्रमाणात नागरिक मतदानासाठी बाहेर पडलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. बूथ क्रमांक तीनशे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे.
हिरकणी कक्ष बी घ्या. हिरकणी कक्ष.
विशेष म्हणजे या ठिकाणी मतदारांसाठी, महिलांसाठी आणि एकूणच मतदारासाठी सुविधा, आरोग्यविषयक सुविधाही आशा वर्कर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. महिलांसाठी हिरकणी व्यवस्थाही या ठिकाणी विशेष करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता, इथं आशा वर्कर्सच्या माध्यमातून प्रशासनानं येणाऱ्या मतदारांसाठी आरोग्यविषयक काही प्रॉब्लेम असतील तर ते सोडवण्यासाठी या ठिकाणी आशा वर्कर्स या ठिकाणी तत्पर आहेत. एकूणच आपण बघू शकताय आणि विशेष म्हणजे येणाऱ्या महिलांसाठी हिरकणी कक्ष म्हणून या ठिकाणी खास या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. याची विशेष या ठिकाणी सुविधा या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. हा खास निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान हिरकणी कक्ष म्हणून या ठिकाणी आहे. हा वेगळा आपण बघू शकता, या ठिकाणी विशेष अशी सुविधा करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे येणाऱ्या मतदानासाठी येणाऱ्या महिला ज्या असतील, छोटे मुलं असतील, त्यांच्यासाठी या कक्षाची निर्मिती आहे. आपण बघू शकता हे सजवलेला. खरं तर ही एक चांगली गोष्ट आहे की प्रशासन मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी किती प्रयत्नशील आहे आपल्याला यावरून दिसत आहे. हिरकणी कक्ष विभाग चिंचोली माळी या सर्व आशा वर्कर्स आणि बाकी अंगणवाडी आणि बाकी महिलांच्या माध्यमातून हा राबवलेला उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आहे. आणि विशेष म्हणजे आपण बघू शकता या ठिकाणी ही सजावट खास पाळणाघर उपलब्ध आहे आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी व्यवस्था. एकूणच लोकसभा मतदारसंघातील मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या शासनाचं आपण या ठिकाणी कौतुकच करूया. काय सांगाल तुम्ही, म्हणजे या कोण सांगते मला की हा कक्ष तुम्ही स्थापन केलेला आहे, काय सांगाल याबद्दल, म्हणजे काय उद्देश आहे?
ज्या ज्या आपल्या स्तनदा माता हे आहेत मतदानाला आलेल्या, तर त्या मुलांचं की समजा रडणार आहेत मुलं, ही त्यांची सोय होण्यासाठी ही आम्ही आज पाळणाघर बनवलेलं आहे की बाळाची एकदम असं गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही पाळणाघर बनवलेलं आहे.
अच्छा, आपण बघू शकता ही त्यांचं म्हणण्यानुसार शासनानं एक सुविधेचा भाग म्हणून या ठिकाणी हिरकण कक्ष उभा केलेला आहे. निश्चित याचा आपण कौतुक करूया की आणि एक गरज होती, ज्या महिला असतील, खास करून लहान मुलं असतील, लहान बाळ असतील ज्यांच्यासोबत, त्यांना मतदान व्यवस्थित करता यावं, रांगेत उभा राहून त्यांना त्रास होऊ नये कदाचित, त्यासाठी अशा प्रकारे पाळणाघर आणि हिरकणी कक्षाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकूणच चिंचोली माळी या ठिकाणी लोकसभा मतदार संघातील चिंचोली माळी केज तालुक्यातील हे गाव मोठ्या लोकवस्तीचं गाव आहे. मोठं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे आणि मतदानाची प्रक्रिया सकाळी सातपासून सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण काही या ठिकाणची माहिती घेत आहोत. आमचे काही पत्रकार आहेत, त्यांच्याकडून आपण काही माहिती घेणार आहोत. चिंचोली माळी या ठिकाणचं मतदानाच्या प्रक्रियेबद्दल माझ्यासोबत आहेत पत्रकार अनिल गलांडे. अनिलजी, मला वाटतं ही प्रक्रिया सुरू आहे. केज तालुक्यातील चिंचोली माळी हे गाव मतदारसंख्येमध्ये मोठं गाव आहे, सर्कलचं गाव आहे. काय सांगाल, इथं मतदान प्रक्रिया कशी सुरू आहे?
ॲक्च्युली चिंचोली माळी गाव हे मोठं म्हणजे जवळपास साडेचार हजार मतदारांचं गाव आणि अठरा पगड जातींचं गाव असं असताना सुद्धा या गावाची परंपरा पहिल्यापासून अगदी सुरळीतपणे, अगदी बंधुभावानं या ठिकाणी मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजेपासून सुरू आहे आणि चांगल्या प्रमाणात मतदारांचा प्रतिसाद आहे. उन्हाची तीव्रता जरी असली तरी मतदाराची अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मतदान होत आहे.
एकूण किती मतदान आहे या गावामध्ये? सा
जवळपास अ, साडेचार हजाराच्या आसपास मतदान आहे आणि मागचा अंदाज घेतला तर एक साठ टक्क्यापर्यंत मतदान या ठिकाणी होऊ शकतं, होण्याची शक्यता आहे.
अच्छा, होण्याची शक्यता आहे. केज तालुक्यातील चिंचोली माळी या केज तालुक्यातील मतदारसंघात आपण बूथवर आलेलो आहोत. तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस आणि तीनशे सव्वीस अंतर्गत मतदान प्रक्रिया बीड लोकसभेची या ठिकाणी सुरू आहे. आपण या ठिकाणचा अंदाज घेतला. मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत सकाळी सातला सुरू झालेली आहे आणि आज बी सुरू आहे. या ठिकाणी एकूण तीन बूथ आहेत. त्यामध्ये तीनशे चोवीस बूथवर दुपारी दीड वाजता, बरोबर दीड वाजता आपण या ठिकाणी व्हिजिट केली. त्यावेळेस साधारणतः बाराशे आठ मतदानापैकी चारशे चौऱ्याहत्तर बूथ क्रमांक तीनशे चोवीसवर, तीनशे पंचवीसवर बाराशे एकाहत्तरपैकी चारशे मतदान झालेलं आहे. तर बूथ क्रमांक तीनशे सव्वीसवर बाराशे अठ्ठेचाळीसपैकी चारशे सत्तेचाळीस मतदान झालेलं आहे. म्हणजेच एकूण चिंचोलीचं मतदान आहे तीन हजार सातशे सत्तावीस, त्यापैकी तीन एक हजार तीनशे एकवीस म्हणजे तेराशे एकवीस मतदान झालेलं आहे. पस्तीस टक्के मतदान दुपारी दीड वाजता या बूथवर, तिन्ही बूथवर मिळून झालेलं आहे. एकूण आपल्याला मतदान प्रक्रियेचा आणि गतीचा अंदाज यावा म्हणून आम्ही ही एक प्रातिनिधिक, कारण लोकसभा मतदारसंघ खूप मोठा आहे, सगळीकडला अंदाज आपल्याला येत नाही, पण काही निवडक गावामध्ये आम्ही जाऊन त्या ठिकाणच्या मतदान प्रक्रियेचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी माझ्यासोबत राम राऊत माजी सैनिक आहेत. काय सांगाल, निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. खरं तर लोकसभेची ही निवडणूक आहे, ही व्यापक आहे, तर सध्याच्या या निवडणुकीबद्दल आपण काय सांगाल?
सर, चिंचोली माळी हे गाव जिल्हा परिषद सर्कलचं प्रमुख गाव असल्यामुळं आणि या गावामध्ये अ, या गावामध्ये या गावामधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि ते स्वतः या लोकसभेमध्ये उमेदवार आहे.
थोडं पुढे या.
आणि चिंचोली माळी या गावामध्ये त्यांचं एक अ, असं कौटुंबिक अ, सदस्य या नात्यानं त्यांचं रिलेशन आहे आणि त्यांनी या गावामध्ये बराच निधी या चिंचोलीमाळी गावामध्ये आणून दिलेला आहे. त्याच्या माध्यमातून चिंचोलीमाळी गाव हे बजरंग बाप्पाला मानणारं गाव आहे आणि बजरंग बाप्पाच्या पाठीशी चिंचोलीमाळीतला एक सर्वसामान्य मतदार म्हणून या ठिकाणी काम करत आहे. म्हणून या ठिकाणी मतदानाला आता जरी पस्तीस टक्के वाटत असेल, पण हे संध्याकाळी ज्या टायमाला मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली असेल त्या टायमाला हा आकडा साठच्या पुढे गेलेला असेल असं निश्चित आम्हाला इथून वाटत आहे.
निश्चित आम्ही काही ठिकाणी ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणच्या लोकांशी संवाद साधले असता यावेळेस बीड जिल्हा लोकसभेचं मतदान एकूणच साठ टक्क्याच्या वर जाण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. कारण लोक ज्या प्रकारात बाहेर पडू लागलेले आहेत आणि रांगा ज्या दिसू लागलेल्या आहेत त्यावरून अंदाज काढता येतोय की यावेळेस साठ टक्क्याच्या अधिक मतदान होण्याची शक्यता आहे. आता निकाल कोणत्या उमेदवाराच्या बाजूने जाईल ते चार जूनलाच आपल्याला कळेल. मात्र बीड लोकसभा मतदारसंघात लोकांमध्ये मतदानासाठी उत्साह भरपूर असल्याचं यावेळी तरी दिसून येत आहे.